आपल्या शेतात जेवढे किडे असतात त्यातले अगदी फारच थोडे शत्रू कीटक असतात. थोडे म्हणजे किती? फक्त 3% आणि उरलेले सगळे म्हणजे 97% किडे हे मित्र कीटक असतात. पण आपल्यातल्या बऱ्याच जणांना हे माहीत नसतं. त्यांना वाटतं की शेतातले सगळेच किडे हे शत्रू कीटक असतात. त्यामुळे शेतात किडे दिसले रे दिसले की बरेच जण बाजारातून रासायनिक कीटकनाशक आणतात आणि पिकावर फवारतात. या कीटकनाशकामुळे शत्रू कीटकाबरोबर मित्र कीटकही मरतात. मग करायचं काय? कोणते किडे शत्रू कीटक आणि कोणते किडे मित्र कीटक हे ओळखायचं कसं? त्याचसाठी मंडळी आज आपण करणार आहोत मित्र कीटकांची ओळख परेड. यातला पहिला किडा आहे लेडी बर्ड बिटल उर्फ ढाल्या किडा.
हॅलो there, me lady bird. सगळे शेतकरी मला ढाल्या किडा म्हणून ओळखतात. मी मका किंवा ज्वारी खायला येत नाही, तर त्यावर आलेल्या मावा किडीला खायला आलेली असते. तेव्हा दिसताच पिकावर मावा, लेडी बर्डला बोलवा.
एका दिवसात हा तब्बल 40 ते 50 माव्यांना खातो. त्याचबरोबर तुडतुडे, फुलकीड यांची अंडी सुद्धा मिटकावतो. पुढचा मित्र कीटक आहे प्रेइंग मॅन्टिस.
षड्रस किडे नैवेद्यासी अर्पिले भोजनी हो, प्रेईंग मॅन्टिसा तृप्त केले पोट भरुनी हो.
मराठीत याला प्रार्थना कीटक असं म्हणतात. त्याला लहान आकाराचे किडे खायला फार आवडतं. विशेषतः तो पतंगवर्गीय किडींच्या आळ्या खाऊन त्यांची संख्या नियंत्रित ठेवतो. पुढचा मित्र कीटक आहे गांधील माशी.
ऐका, मला तर तुम्ही वळिकताच. डंख मारला की चक्कीत जाळ, म्या हाय किडीचा कर्दन काळ. नजर माझी बेरकी, किडीची घेते म्या फिरकी. झडप घालून किडनॅप करून किड्यासनी घरी म्या नेती. मग कणिक तिंबून त्याची झकास पिल्लासनी खायाला घालती, खायाला घालती.
ही लेडी पोलीस आपल्या घरात शिरली की आपल्याला घामच फुटतो आणि चुकून चावली बिवली तर चक्कीत जाळ झालाच म्हणून समजायचं. या गांधील माशीला शेतातल्या वेगवेगळ्या प्रकारच्या आळ्या खायला आवडतं. ती अशा आळ्या गोळा करून आणते आणि आपल्या लेकरांनाही खायला घालते. ही गांधील माशी म्हणजे आळ्यांचा जणू कर्दन काळच आहे. पुढचा मित्र कीटक आहे क्रायसोपरला. हा जाळीदार पंखाचा हिरवाशार किडा एक नंबरचा मारेकरी आहे. पिकाचा नव्हे तर पिकावर येणाऱ्या किडींचा. या मित्र कीटकांच्या आळ्या सोयाबीन, कापूस, मका, कडधान्य, भाजीपाला इत्यादी पिकावरील आळ्या व रस शोषणाऱ्या किडी यांची अंडी व लहान आळ्या पिल्लं खातात. पुढचा मित्र कीटक आहे ट्रायकोग्रामा. ही माशी इतर मित्र किड्यापेक्षा थोडी हटके आहे. म्हणजे काय? या माशीला ठाऊक असतं शत्रू कीटक कुठं अंडी घालतात ते. ती काय करते? ती शत्रू कीटकांची अंडी बरोबर शोधते आणि त्याच्यामध्ये चोरून आपली अंडी घालते. मग शत्रू किड्याच्या अंड्यातून ट्रायकोग्रामाचीच माशी बाहेर येते.
माझ्यात एक खास बात आहे. खोडकिडी, बोंडाळ्या, फुलं आणि टोमॅटो सारखी फळं पोखरणाऱ्या चिरकुटाळ्यांचे पतंग जेव्हा अंडी घालतात तेव्हा मी जाऊन त्यांच्या अंड्यांमध्ये माझी अंडी घालते. मग त्या किडींच्या अंड्यांमधून किडीच्या आळ्या येण्याऐवजी माझीच तरणी ताठी पोरं येतात आणि आम्हाला पिकाशी देणं घेणं नसतं. मग किडीचं मरण ठरलेलं, शेतकऱ्याचं शेत भरलेलं. <laughs>
पुढचा मित्र कीटक आहे भक्षक ढेकून.
विविध प्रजातीचे भक्षक ढेकून सोंड खुपसून आळ्यामधून रस शोषून घेतात व आळ्यांना मारून टाकतात. पुढचा मित्र कीटक आहे कॅरॅबिड भुंग्याची आळी. मित्रांनो, ही सुद्धा खतरनाक आळी आहे. ही आळी पाने खाणाऱ्या आळ्यांना कुरतडून खाते. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, अजून असे बरेच मित्र कीटक आहेत जे निसर्गात आपल्या भल्यासाठी राबत असतात. उदाहरणार्थ मधमाशा, फुलपाखरं, लहान मोठ्या पाली, सरडे इत्यादी. हे आपल्या फायद्याचीच कामं करतात. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुमच्या शेतात यापैकी कुठलेही मित्र कीटक दिसल्यास त्याचा छान असा फोटो काढा आणि तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना आणि हो, बाणी फाउंडेशनच्या टीमला सुद्धा नक्की पाठवा. चला, आपण सगळे मिळून आपल्या मित्र कीटकांना फेमस करूया.